नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं सध्या राज्यात ठिकठिकाणी प्रचारसभा, नेत्यांचे दौरे सुरू झालेले आहेत. आता निवडणुका म्हटलं की वाद, रुसवे, फुगवे, एकमेकांचा वचपा काढण्याची ही एक प्रकारे जणू संधीच असते. त्यामुळं निवडणुकीच्या मैदानात असे प्रकार सर्वच राजकीय पक्षात बघायला मिळतात. त्याला कोणताही राजकीय पक्ष तसं बघायला तर अपवाद नाही. असाच काहीसा प्रकार हा बारामती लोकसभा मतदारसंघात बघायला मिळालेला होता. पण महायुतीकडे असलेल्या देवेंद्रास्त्रानं हे सगळे वाद मिटवण्याची किमया केलेली आहे. आजच त्यांनी इंदापूर विधानसभा मतदारसंघात जाऊन तिथले भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचं पालकत्व स्वीकारलेलं आहे. हर्षवर्धन पाटील यांचा या पुढच्या काळात उचित सन्मान करण्याचा शब्द त्यांनी दिल्यामुळं हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते आता महायुतीच्या कामाला लागलेले आहेत. याचाच अर्थ महायुतीच्या तिथल्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या विजयाच्या दृष्टीनं एक एक टप्पा हे देवेंद्र फडणवीस पूर्ण करताना आपल्याला दिसत आहेत.
मी तुम्हाला आज विश्वास देण्याकरता आलो आहे. या ठिकाणी हर्षवर्धनजींनी सांगितलं की इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारा. हर्षवर्धनजी वयाने माझ्यापेक्षा मोठे आहेत, माझ्या 5 वर्ष आधी ते आमदार झाले, माझ्या आधी ते मंत्री झाले, पण माझे ते मित्र आहेत आणि म्हणून त्या मित्रत्वाच्या नात्यातनं मी एवढंच सांगतो की केवळ इंदापूर तालुक्याचं नाही, हर्षवर्धन पाटलांसहित इंदापूर तालुक्याचं पालकत्व स्वीकारण्याकरता या ठिकाणी मी आलो.
लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून महाराष्ट्रात सर्वाधिक चर्चेचा असा मतदारसंघ कोणता असेल तर तो बारामती लोकसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडल्यानंतर तिथं गेल्या 10 वर्षांपासून जे स्वप्न भारतीय जनता पक्षानं बघितलं होतं ते आता कुठं दृष्टीपथात आल्याचं दिसून येत आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार निवडणूक लढवत आहेत. हा मतदारसंघ ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा बालेकिल्ला असल्यामुळं त्यांचा तिथं पराभव करण्यासाठी 2014 पासून भारतीय जनता पक्षानं जोरदार तयारी केलेली आहे. 2014मध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांना तिथं निवडणुकीत उतरवण्यात आलेलं होतं. 2019मध्ये आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांनी सुप्रिया सुळे यांच्या विरोधात ताकदीनं लढत दिलेली होती. या दोन्ही निवडणुकीत सुप्रिया सुळे या विजयी झाल्या असल्या तरी त्यांचं मताधिक्य मात्र घटलेलं आहे, हे इथं दुर्लक्षित करून चालणार नाही. यावेळी तर ajit pawar यांनीच बंड केल्यामुळे या मतदारसंघात निवडणुकीची रंगत वाढलेली आपल्याला दिसून येते. हे एकीकडे असताना बारामती मतदारसंघातच असलेल्या पुरंदरचे विजय शिवतारे यांनी पहिल्यापासून आपण ही निवडणूक लढवणार असल्याची भूमिका घेतलेली होती. त्याला पार्श्वभूमी होती ती ajit pawar आणि विजय शिवतारे यांच्या जुन्या वादाची.
2019च्या विधानसभा निवडणुकीत ajit pawar यांनी विजय शिवतारे यांचा सांगून पराभव केलेला होता. त्याची कुठेतरी सल शिवतारे यांच्या मनाला बोचत असल्यामुळं त्यांनी अशी भूमिका घेतलेली होती. शिवतारे हे शिवसेनेत सध्या एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आहेत. अनेकदा शिवसेनेच्या नेत्यांनी सांगून सुद्धा शिवतारे हे भूमिका बदलण्यास तयार नव्हते. शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी यामध्ये मध्यस्थी केली आणि शिवतारे यांनी ajit pawar यांचा जो वाद होता तो मिटला. आता त्यांनी सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. असाच काहीसा प्रकार हा हर्षवर्धन पाटील यांचा होता. हर्षवर्धन पाटील हे इंदापूरचे पूर्वाश्रमीचे आमदार. त्यांना मतदारसंघात विरोध आहे तो आमदार दत्तामामा भरणे यांचा. भरणे हे ajit pawar यांचे समर्थक मानले जातात. आजही ajit pawar यांच्यासोबत ते आहेत. मागील निवडणुकीत हर्षवर्धन पाटील यांचा अगदी थोडक्या मतात तिथं पराभव झालेला होता. त्यामुळं आता भविष्यातील विधानसभा निवडणूक असल्यामुळं आणि तिथं भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांचा टोकाचा संघर्ष असल्यामुळं या निवडणुकीत ajit pawar यांच्यासाठी म्हणजेच सुनेत्रा पवार यांच्यासाठी कसं काम करायचं हा मोठा प्रश्न तिथं हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या समर्थकांमध्ये होता. 2014च्या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचं काम करूनसुद्धा हर्षवर्धन पाटील यांचा पराभव झालेला होता. त्यावेळी हर्षवर्धन पाटील यांना दगा दिला गेला अशी एक भावना निर्माण झालेली होती. त्यामुळं या निवडणुकीत मोठा पेच प्रसंग निर्माण झालेला होता. म्हणूनच की काय आजच्या सभेत हर्षवर्धन पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना इंदापूरचं पालकत्व स्वीकारावं अशी मागणी केलेली, कारण उद्या काही दगाफटका होऊ नये अशी त्यामागची भावना होती आणि राजकारणात खस्ता खाल्लेल्या नेत्यानं अशी भावना व्यक्त करणं हा काही गैरप्रकार नाही. आणि याच सभेत देवेंद्र फडणवीस यांनी ते पालकत्व स्वीकारलं सुद्धा. त्यामुळे हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते निर्धास्त झाले. हे सांगायचं कारण आज महाराष्ट्रात एक ज्याच्यावर विश्वास ठेवावा असा विश्वासक आश्वासक असा नेता जर कोण असेल तर देवेंद्र फडणवीस हेच सर्वच पक्षातील नेत्यांना वाटतं. हे इथं मुद्दाम लक्षात घेण्यासारखं आहे. मुळात हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस विचाराचे, त्यांचं घराणंच काँग्रेसचं. नंतर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, तरीही फडणवीस यांच्यावर त्यांचा विश्वास हा दांडगा आहे. सध्या महाराष्ट्रात फडणवीस यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरलेली आहे. महायुतीमधील उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी तिथल्या अडचणी दूर करण्याचं काम फडणवीस करताना आपल्याला दिसून येतात. काही दिवसापूर्वी रासपचे महादेव जानकर हे महायुती सोडून महाविकास आघाडीत गेल्याच जमा होते. शरद पवार यांनी त्यांना माढा लोकसभेची जागा सोडण्याची ऑफर दिल्यानंतर जानकर यांची भाषा बदललेली होती. मात्र या कानाचं त्या कानाला कळू न देता फडणवीस यांनी त्यांना परभणीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून देऊ केली आणि जानकर यांना महायुतीमध्ये ठेवण्यात ते यशस्वी ठरले. महाराष्ट्रात 45पेक्षा जास्त जागा जिंकण्याचं जे स्वप्न महायुतीनं बघितलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी थोडीशी सुद्धा उणीव राहू नये यासाठी फडणवीस हे सध्या लक्ष ठेवून आहेत. आवश्यक तिथं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ते भूमिका घेत आहेत. आजचा त्यांचा इंदापूर दौरा हा त्याचाच एक भाग होता. हर्षवर्धन पाटील यांच्यासारख्या एका मोठ्या नेत्याला आश्वस्त करून त्यांनी सुनेत्रा पवार यांच्या विजयातील महत्त्वाची अडचण दूर केलेली आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.